गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, काही काही लोक माव्यासाठी पन्नास साठ रुपये रोजचे खर्च करतात किंवा गुटखा वगैरे खातात, विमल वगैरे खातात. त्यापेक्षा तुम्ही चांगला हेल्दी डाएट घेऊ शकताय पन्नास साठ रुपये रोजचा. तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, मार्केटमध्ये केळ येते पाच रुपयाला, त्याच्यानंतर दहा रुपये सफरचंद धरलं पंधरा झाले, त्याच्यानंतर पाच रुपयाचे डाळिंब वीस, हे वीस रुपयाचे काजू बदाम आणि शेंगदाणे मनुके वगैरे वीस रुपयामध्ये येऊन जाते. त्याच्यानंतर चाळीस झाले, त्याच्यानंतर गूळ आणि खजूर एक दहा पंधरा रुपयेपर्यंत येईल. असं टोटल पन्नास ते पंचावन्न रुपयामध्ये डाएट होऊ शकतो मित्रांनो. माव्यासाठी तुम्ही पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये घालवणार, पण असा डाएट सांगितलं तर तुम्ही म्हणणार एवढं कोणाचा इन्कम असतो का, एवढं कोण रोजच्या आहारावरती कोण खर्च करू शकतं का. शरीर बाद करायसाठी मित्रांनो तुम्ही पैसे घालवणार, पण चांगला डाएटसाठी नाही. त्यामुळं सांगतोय चांगला डाएट घ्या, शरीर चांगलं ठेवा. आजकाल वीस पंचवीस वयातील लोकांना सुद्धा हार्ट अटॅक वगैरे असे येण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे चांगला डाएट घ्या, हेल्दी राहा मित्रांनो.